नमस्कार. कुंभ राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना साधारणतः कसा असेल जाणून घेऊया. नवीन वर्ष सुरू होत आहे, जाणून घेऊयात जानेवारी हा महिना नवीन विचार, नवीन बदल, सामाजिक संपर्क हा तुमच्यासाठी वाढवणारा असणार आहे. जुन्या चौकटीमधून बाहेर पडाल, म्हणजे जुनी जर का तुम्ही एक तुमचा आराखडा आखून ठेवलेला असेल तर तो तुमचा मोडून काढाल आणि नवीन गोष्टींची सुरुवात कराल आणि त्याच्यातून तुम्हाला बाहेर पडण्याची संधीसुद्धा प्राप्त होणार आहे. करिअर आणि व्यवसाय यामध्ये जर म्हणाल तर तंत्रज्ञान, संशोधन, मुळातच कुंभरास आहे, ही सायंटिस्ट लोकांची रास मानली जाते. एखाद्या गोष्टीसाठी नवीन संशोधन तुम्ही कराल. नेटवर्किंगमध्ये अतिशय चांगला यश तुम्हाला ह्या महिन्यामध्ये प्राप्त होईल. सोशल वर्क तुम्ही ह्या महिन्यामध्ये करायची शक्यता आहे, तुम्हाला त्यामध्ये तो लाभदायक राहील. नवीन प्रकल्प, नवीन कल्पना तुम्ही कराल आणि त्या प्रत्यक्षात सुरूसुद्धा होण्याची शक्यता आहे, होतीलच. तर नवीन मित्र ओळखींचा फायदा होईल. वरिष्ठांशी मतभेद मात्र तुम्हाला टाळायचे आहेत. आर्थिक स्थिती जी आहे ती हळूहळू तुमची उत्पन्नामध्ये वाढ करणारी राहील. अचानक खर्च एखादा येऊ शकतो, त्यामुळे पैसा थोडासा सांभाळा. मित्रांमुळे आर्थिक बाबतीत संधी प्राप्त होतील, म्हणजे व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये तुम्हाला चांगले चान्सेस मिळू शकतात मित्रांमुळे. नातेसंबंधांमध्ये मैत्रीला तुम्ही प्राधान्य द्याल. प्रेमामध्ये स्वातंत्र्याची गरज निर्माण होईल किंवा तुम्हाला असं वाटेल की मला थोडंसं प्रायव्हसी हवी आहे. जुन्या मित्रांबरोबर तुमचे संबंध जे आहेत जे जास्त स्ट्रॉंग होऊ शकतात, असा हा महिना असेल. आरोग्यासाठी म्हणाल तर पाय आणि पायाचे घोटे त्याकडे थोडंसं लक्ष द्यावे. रक्ताभिसरण म्हणजे तुमचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं आहे का या गोष्टीवर लक्ष द्या. ताणतणाव मॅनेज करा. चालणे आणि ध्यान करणे हे तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. उपाय जर म्हणाल तर शनिवारी शनिपूजन करावे. शनीच्या झाडाला पाणी घालावे, म्हणजेच शमीचं जे झाड आहे तिथे. त्याचप्रमाणे निळा रंग जो आहे तो तुमच्यासाठी शुभ असणार आहे, निळा आणि ग्रे कलर. तर शनी महाराजांचं शनी महात्म्य वाचावे, शनी चालिसा तुम्ही वाचू शकता. शनीला तेल शनिवारी घालावे. अशा पद्धतीने कुंभ राशीसाठी 2026 जानेवारी असा असेल. जय जगदंब, जय भवानी.